चला मंडळी, श्रीरामपूरला राजपाल शोरूमला खरेदीला. बहिणीचा सकाळीच फोन आला, अगं आपल्या श्रीरामपूरला जायचं आहे, कीर्तीला संक्रांतीसाठी साडी घ्यायची. कीर्ती म्हणजे तिची होणारी सून. मग काय, सुकी मटकी केली आणि वाटलं चला तुम्हालाही आता चपातीची रेसिपी दाखवावी. माझ्याकडे जेव्हा मेस होती ना, वीस मुलं होते माझ्याकडं, तेव्हा माझं असं ठरलेलं असायचं की एका मिनिटात एक चपाती झालीच पाहिजे. त्याच्यानंतर कंपनी जॉबला लागले तेव्हाही माझ्या घड्याळात बघूनच काम असायचं. बाहेर काम करायचं म्हणलं ना की घड्याळाच्या काट्यावरच सगळी कामं आपली उरकली गेली पाहिजे. चपाती खाताना ती रबरासारखी नाही वाटली पाहिजे, ती अगदी हलकी फुलकी लागली पाहिजे. त्याच्यासाठी चपाती भाजल्यानंतर तिला अशा पद्धतीने दोन तीन वेळा असं हाणून घ्यायचं, म्हणजे चपाती मऊ राहते. आज खरेदी लवकर जायचं म्हणून स्वयंपाक लवकर झाला, नंतर नाश्ता झाला. साजूक तूप लावून चपाती चहा छान लागतो बरं. खरेदीला किती वेळ लागन माहीत नाही, म्हणून मी पण चहा चपाती खाऊन आता निघाले. रस्त्याने चालत होते तोच बहिणीचा फोन आला, अगं निघाली का नाही? म्हणलं आलेच अगं ना. तिथून मग आम्ही दोघी बहिणी राजपालला आलो. दिवाळीची साखरपुड्याची खरेदी इथंच झाली, त्याचे ब्लॉग पण तुम्ही पाहिलेले असते. जितकं मोठं शोरूम तितक्याच आपल्याला व्हरायटीच्या साड्या बघायला मिळतात. खूप साड्यांची उलथापालथ करून शेवटी आम्ही एक डिझायनर साडी, खूप सुंदर अशी साडी माझ्या पसंतीने कीर्तीसाठी घेतली. आणि लग्न आहे पुढच्या चार तारखेला आहे, त्याच्यामुळे बहिणीला आता आहेराला साडी घ्यायची होती. आईने माझ्याकडे पैसे दिले होते, आईच्या पैशाची पैठणी साडी घेतली आणि मलाही तिला आहेर घ्यायचा होता म्हणून माझ्या पसंतीने परत एक डिझायनर साडी तिला घेतली. खरेदी करत असतानाच बहिणीच्या मुलाचा फोन आला, अगं भक्तीला पण एक ड्रेस घे छान. त्याला म्हणलं भाऊ पैसे पाठवून ठेव, आम्ही मायले की परत येऊ खरेदीला. लग्न असल्यामुळे बहिणीने तिच्या नंदांसाठी छान पैठण्या घेतल्या. बहिणीच्या मुलाने सांगितलं होतं महिला पण साडी घे बरं का. मग माझ्या पसंतीने काठपदराची अशी छान चार हजारची साडी घेतली. आता बहिणीला साडी घेतली पण माझ्याकडे कॅशच नव्हती. मुलीला सांगितलं गुडू दादा ज्याच्यावर पैसे टाकून दे, त्याला मी क्यू आर पाठवते. मुलीने त्याच्या अकाउंटवर दोन हजार रुपये पाठवले. तेरा हजार चारशे अडतीस रुपयांचं त्यांचं बिल झालं होतं. ते भरण्यासाठी बहिणीच्या मुलाला फोन लावला, तो काय फोनच उचली नाही. आईनं माझ्याकडे तीन हजार रुपये दिले होते तिला साडी घ्यायला, तेवढीच कॅश होती माझ्याकडे. एवढ्या गोंधळात चहा आला, मग आम्ही चहा घेतला.
बहिणीचा मुलगा पंजाबला ड्युटीवर असतो, तो ड्युटीवर असल्यामुळे त्याला फोन घेता नाही आला.
मग बहिणीच्या लहान मुलाला फोन लावला,
क्यू आर पाठवला तर तो म्हणला अगं माझ्या ह्याच्यातून पैसेच जाईना.
शेवटी ताईच्या लहान मुलाने मुलीच्या अकाउंटवर पैसे पाठवले.
मग मुलीला क्यू आर पाठवला, तिचाही तोच प्रॉब्लेम झाला. मग शेटजींना मी सांगितलं कुणाच तरी नंबर द्या, त्याच्यावर आम्ही पैसे पाठवतो.
शेटजींनी एक जणाचा नंबर दिला आणि त्याच्यावर मुलीने मग पैसे सेंड केले.
खरेदीवर ह्या वेळेस असं गिफ्ट मिळाले आणि एक कुपन मिळालं. मिळाली तर मिळाली म्हणलं बाबा पैठणी साडी. बिल पेड करून आता आम्ही आलोय बाहेर. व्हिडिओ काढायच्या नादात बहीण गेली पुढं, म्हणलं अगं थांबाई मी घेते पिशव्या, कारण तिला आहे गुडघ्यांचा त्रास. मग चालत चालत आम्ही कमानीपर्यंत आलो. तिथून मग काळ्या पिवळ्या गाडीत आम्ही बेलापूरमध्ये आलो. बेलापूरमध्ये आला ना भाऊ की लगेच भाज्यांचा असा घमघमाट सुटतो. ही कोणती नदी सांगा बरं? आमच्याकडे सगळे गव्हाचेच पीक आहे बरं का. आता सगळ्या रानात दोन्ही बाजूने तुम्हाला सगळे गहूच गहू दिसतात. सकाळी अकरा वाजता घरातून बाहेर पडले होते, घरी येता येता पाच वाजले.
नर्सरीच्या पुढं आलं का फरशी लागते, फरशीच्या वर आलं का बहिणीचा मळा आहे. बहिणीला रस्त्यावर सोडलं. हे बघा पुढं गेलं की तिचा बंगला रस्त्यावर पण दिसतो बरं का. तुम्हाला दिसला का सांगा बरं का. तिला मळ्यात सोडलं आणि मी आता घराच्या वाटेत निघाले. टिकी टिकी करत चालले तर समोर आमची हिरोईन चालली होती झेरॉक्स काढायला.
मी राहते तिथंच मामाचं शेत आहे रस्त्याच्या कडेला, हे जे तुम्हाला दिसतंय ना ते. तिथून मग घराकडे वळाले, घरी आले. कुत्र्याला सकाळी चपाती टाकली होती, कुत्रे आलंच नाही बघा खायला, तशीच पडली. कुलूप उघडलं तर बघा आमची भूतं कशी माझी वाटच पाहत होती जशी.
मला येऊस तर मुलीने वरण भात करून ठेवला होता.
आता सपाटून भूक लागली होती, मस्त जेवण केलं आणि आराम केला. एक मात्र खरं आहे मंडळी, हल्लीच्या जगात कुणीच कोणाला विचारत नाही, पण माझ्या बहिणी मात्र मला विचारल्याशिवाय कुठलीच गोष्ट करत नाही.
आणि
मोठेपणा सहज मिळत नसतो बरं का, त्याच्यासाठी खूप अपमान गिळावा लागतो. सगळ्यांची बोलणे खाण्याची हिंमत सुद्धा ठेवावी लागते. मोठेपणा सहज मिळत नसतो बरं का, दगडाला सुद्धा टाकीचे घाव सोसावे लागतात, तेव्हा देव पण मिळतं, बरोबर की नाही?